नमस्कार, swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमयाचं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्याला येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील आणि तुम्ही नवनवीन अनुभव ऐकताल, पाहताल, स्वामी सेवा कशी करायची हे तुम्हाला समजेल. तर आज मी तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहे की जे आपण सगळेजण गणपती बाप्पांना मानतो. तर परवा आहे आपली sankashtchturti. ज्या चतुर्थीपासून आपण कोणती गणपतीची अशी कोणती सेवा केली पाहिजे ते आपण आज पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ही सेवा केल्याने सगळे प्रॉब्लेम, सगळ्या समस्या आपल्या सुटणार आहेत. मग ती समस्या कुठलीही असो, प्रश्न तुमचा कुठलाही असू द्या, नक्की सुटणार आहे. तर <clears throat> आपल्या आयुष्यामध्ये कोणते प्रॉब्लेम नसतात? प्रत्येकाला हे प्रॉब्लेम असतातच. कोणाचे पैसे अडकलेले असतात, कोणाची नोकरीसाठी म्हणजे नोकरी लागत नाही त्याच्यासाठी, किंवा नोकरी लागलेली आहे पण प्रमोशन होत नाही आहे त्याच्यासाठी, विवाह जमत नाही आहेत, जर जमले तर ते टिकत नाही आहेत, त्याच्यानंतर घरात कटकटी, किंवा एखाद्याने इंटरव्ह्यू देत आहेत, आता जे कॉम्पिटिशनचे एक्झाम असतात त्याच्यासाठी इंटरव्ह्यू देत आहेत पण इंटरव्ह्यू क्रॅक होत नाही आहेत, असे भरपूर काही प्रश्न असतील ना तर त्या या सेवेने नक्की सुटतात. कोणाला संतती प्राप्ती होत नाही आहे, संतती प्राप्ती म्हणजे मुलगा पाहिजे तर मुलगाच होत नाही आहे, मुलगी पाहिजे तर मुलगीच होत नाही आहे, किंवा जर राहिलं तर ते गर्भपात होतं, ॲबॉर्शन होतं. तर हे सगळं होऊ नये किंवा या सगळ्या प्रश्नातून आपल्याला बाहेर पडण्याचं एकमेव उत्तर म्हणजे गणपतीची खूप प्रभावशाली सेवा आहे ही. तर ती कशी करायची? तर ही सेवा संकष्ट चतुर्थीपासून आपण सुरुवात करू शकतो या सेवेला. जर sankashtchturti खूप लांब आहे आणि त्याच्या अगोदरच तुम्हाला म्हणजे समजा आता परवापासून आहे, त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ बघितल्या बघितल्या लगेच सेवेला लागायचं, तर sankashtchturtiपासून या सेवेला तुम्ही सुरुवात करा. जर नाही जमलं तर कुठलाही एक मंगळवार घेऊन मंगळवारपासून पण तुम्ही ही सेवा सुरू करू शकता, पण शक्यतो संकष्ट चतुर्थीला तुम्ही सुरू करा. तर ती सुरू करायच्या अगोदर काय करायचं, तुम्हाला गणपती मंदिरात जवळपास कुठेही मंदिर राहतं, आजकाल खेड्यामध्ये ग्रामीण भागामध्ये पण गणपतीचे मंदिर आहेत, तर गणपतीचं मंदिर तुम्हाला कुठेही मिळून जाईल. पहिल्या दिवशी गणपतीच्या संकष्ट चतुर्थी दिवशी गणपतीच्या मंदिरात जायचं. सकाळी सकाळी आंघोळ वगैरे झाल्यावर शुचिर्भूत होऊन गणपतीच्या मंदिरात जायचं. जाताना सोबत एक नारळ, त्याच्यानंतर सुपारी, खारे खोबरं, गूळ, त्याच्यानंतर एक डाळिंब, डाळिंबच फळ लागतं, त्याच्यानंतर 1 रुपयाचं नाणं, म्हणजे तुम्ही यथाशक्ती हे ठेवू शकता. तुम्ही काय तुम्हाला जेवढे वाटेल तेवढे पण तुम्ही नाणे ठेवू शकता, तुम्ही 1 रुपया पण ठेवू शकता. त्याच्यानंतर गूळ आणि खोबरं हे तर सांगितलेलंच आहे मी. एक फूल घेऊन जायचं, लाल कलरचं फूल, मग ते कुठलंही असू द्या, जास्वंद असू द्या, गुलाबाचं असू द्या, लाल कलरचं फूल, पण फळ जे आहे ते डाळिंबच पाहिजे. नंतर दुर्वा, 21 दुर्वा घेऊन जायच्या. हे सगळं घेऊन तुम्ही गणपतीच्या मंदिरात जाऊन गणपतीच्या चरणाशी अर्पण करायचं आणि गणपतीला प्रार्थना करायची की माझे जे काही अडलेले काम आहेत, जे काही म्हणजे तुमच्या मनातले ज्या काही इच्छा असतील चांगल्या, त्या गणपतीला बोलून दाखवायच्या. म्हणजे कोणाचा विवाह जुळत नाही, कोणाला नोकरी लागत नाही, कुणाचे कसलंही प्रॉब्लेम असू द्या, कसलीही अडचण असू द्या, तो प्रश्न, त्या समस्या गणपतीला बोलून दाखवायच्या, प्रार्थना करायची आणि घरी यायचं. आणि घरी आल्याच्या नंतर दिवसभरात तुम्ही कधी पण ही सेवा करू शकता. तर सेवा काय करायची, तर मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे. तर तो मंत्र 120 दिवस, 120 दिवस रोज 121 वेळा, रोज 121 वेळा हा असं सलग 120 दिवस करायचा. म्हणजे जवळपास 3 ते 4 महिने तरी लागतात, 4 महिने. आणि रोज 121 वेळा म्हणायचा. आता तुम्ही म्हणताल तर 121 वेळा कसं काउंट करायचं, तर आपल्याकडे स्वामी समर्थ महाराजांची जपमाळ आहे, ती जपमाळ 108 मण्यांची आहे. तर 108 ती पूर्ण एक माळ 108 वेळा झाली तर बाकीचे उर्वरित राहिलेले आपण हातावर काउंट करायचे, म्हणजे 13 जे काही आहेत ते हातावर काउंट करायचे आणि असा आपला जप पूर्ण करायचा 121 वेळा. त्याच्यानंतर हा मंत्र कोणता आहे, म्हणजे कोणता आहे हा मंत्र, तर मी तुम्हाला म्हणून दाखवते. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. नीट ऐका, मी काय बोलते, मंगलमूर्ती नाही म्हणायचं, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. जर तुम्हाला हवं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला हा मंत्र लिहून देते, पण हा मंत्र व्यवस्थित म्हणा. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा मंत्र तुम्ही रोज 121 वेळा म्हणायचा आणि 120 दिवस सलग ही सेवा करायची. तर आता तुम्ही म्हणताल तर याच्यासाठी नियम काय आहेत, तर नियम असे विशेष काहीच नाही आहेत, एकदम साधी आणि सोपी सेवा आहे. तर एक म्हणजे नियम आहे की त्याला मांसाहार वर्ज्य आहे. आता 120 दिवस सेवा म्हणजे जवळपास 4 महिने, 4 महिने हा मांसाहार वर्ज्य करायचा. तुम्ही संकल्पयुक्त सेवा करताय तर ह्याला मांसाहार वर्ज्य आहे. त्याच्यानंतर ब्रह्मचर्याचं वगैरे काही पालन करायचं नाही. परान्न घ्यायचं म्हणजे परान्न तुम्ही खाऊ शकता, पण खाण्याच्या अगोदर गायत्री मंत्र म्हणा. तुम्हाला गायत्री मंत्र माहितीच आहे, जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांना गायत्री मंत्र माहिती आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् असा 3 वेळेस गायत्री मंत्र म्हणायचा आणि तुम्ही अन्न खायचं. ते म्हणजे जे काही तुम्ही जेव्हा बाहेर जाताल किंवा बाहेरचं अन्न तुम्हाला खायचं आहे तेव्हा फक्त गायत्री मंत्र म्हणायचा. परान्नाचा प्रश्न सुटला. ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल. त्याच्यानंतर मांसाहार वर्ज्य. आणि तुम्ही जेव्हा सेवा करता म्हणजे टाईम जरी एक नसेल तरीही चालतो. त्याच्यानंतर तुम्ही जी काही सेवा करता ती मनापासून करा, कारण ही सेवा मी पण केलेली आहे. या सेवेतून असंख्य असे अनुभव आलेले आहेत. म्हणजे खूप म्हणजे खूप प्रभावी सेवा आहे हे. कारण गणपती बाप्पा हे आपले विघ्न दूर करणारे आहेत, विघ्नहर्ता आहेत. कुठल्याही कार्याची, कुठल्याही पूजेची सुरुवात आपण गणपती बाप्पाच्या पूजेनेच करतो. गणपती बाप्पाची जर कृपा आपल्यावर असेल तर कुठलेही काम आपले लवकरात लवकर मार्गी लागतात. त्याच्यामुळं गणपती बाप्पाची जेवढी आपल्याला सेवा करता येईल तेवढी करा. आणि ही सेवा खूप खूप म्हणजे खूप प्रभावशाली आहे, कारण याच्यामुळे नोकरीचे पण प्रॉब्लेम सुटलेले आहेत. कोणाला संतती होत नाही आहे, गर्भपात होत आहेत, त्याच्यासाठी पण खूप खूप म्हणजे प्रभावशाली आहे. तर 120 दिवस ही सेवा करताना आपल्याला म्हणजे तुम्ही म्हणताल की मग कोणी कोणी करायची सेवा, तर ही सेवा तुम्ही कुणीही करू शकता. लहान मुलापासून ते वृद्ध माणसापर्यंत कुणीही करू शकतं. याला असं काहीच बंधन नाही आहे. मॅरिड आहेत, अनमॅरिड आहेत, विधवा आहेत, असं म्हणजे कुठले काही आणखीन प्रॉब्लेम आहेत, पुरुष महिला, त्याला काहीही बंधन नाही. कुणीही सेवा करू शकतं. ही कुणी सेवा करू शकतं. असं कुठं लिहिलेलं नाही आहे की विधवा स्त्रीने करायचं नाही आहे, पुरुषांनी करायची नाही आहे, असं काहीही नाही आहे. ही सेवा कुणीही करा, फक्त मनापासून करा, संकल्पयुक्त करा. फक्त एक नियम पाळायचा की मांसाहार वर्ज्य करायचा, बस. बाकीचा कुठलाही नियम अटी नाही त्याला. अतिशय सोपी आणि साधी पण खूप प्रभावशाली सेवा आहे ही. तुम्ही मनापासून करा. नक्की या चतुर्थीपासून सुरुवात करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कारण याचे अनुभव म्हणा किंवा प्रचिती म्हणा अगणित आहे, अगणित आहे. तुम्ही स्वतः अनुभव घ्या. कारण मला बऱ्याच अशा कमेंट आलेल्या आहेत की ताई आमचा मुलं होतात पण म्हणजे आम्ही प्रेग्नंट राहतो पण आमचा गर्भपात होतो, मिसकरेज होऊन जातं. त्याच्यानंतर आम्ही खूप संतती प्राप्तीसाठी प्रयत्न करतो पण आम्हाला राहतच नाही, प्रेग्नन्सीच राहत नाही. तर मी तुम्हाला सांगते की या सेवेने या सेवेने संतती प्राप्ती म्हणजे प्रेग्नन्सी पण राहिलेले आहेत. म्हणजे बघा ही सेवा किती प्रभावशाली आहे, प्रेग्नन्सी पण राहिलेली आहेत. फक्त ही सेवा मनापासून करा आणि मंत्र पण एवढं अवघड नाही आहे. तुम्ही एकदा म्हणायला लागले तर तुमचा एका पॉईंटला असं होऊन जातं की तो मंत्र पाठ पण होतो आणि पाठ होण्यासारखाच आहे, कारण आपल्याला एका दिवसामध्ये 121 वेळा बोलायचा आहे. तो 121 वेळा बोललं तर पहिल्याच दिवशी तुमचा तो मंत्र पाठ होऊन जातो. त्याच्यामुळं जी काही सेवा करताय ती मनापासून करा आणि या सेवेतून जर तुम्हाला अनुभव आला तर मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ पाहून जर तुम्ही सेवा करताय तर ह्या सेवा करून जर तुम्हाला अनुभव येतोय तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.